नमस्ते सर आज आपण आंदोलन झालेलं आहे काय का मागण्या आहेत इंदापूर तालुक्यातील आंबेडकर चुळीतल्या लोकांनी प्रमुख कार्यकर्त्यांनी हे आंदोलन आयोजित केलं आहे याच्यामध्ये आयोजक ऍडवकेट बापूसाहेब साबळे असतील बाळासाहेब सरोदे असतील चित्रनाण असतील किंवा सर्वच प्रमुख अधिकारी विकास भोसले असतील पळेजेवचे यांनी हे इंदापूर पोलिसांच्या किंवा पोलीस प्रशासनाच्या मा माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये मा जे काही बेकायदेशीर अवैध धंदे जसं की मटकाय बेकायचे दारू आहे अवैध वाळूचा उपसा आहे वाहतूक आहे त्याचबरोबर भिगवण असेल किंवा इंदापूर असेल या भागामध्ये व्यवसाय वे चालू आहेत निरापराध जे कार्यकर्ते आहेत पत्रकार आहेत यांच्यावर त्यामध्ये मोठे -मोठे खोटे वेळ दाखल करायची त्यांना त्रास द्यायचा केंद्र राज्य सरकार मोठ्या पातळीवरती मोठ्या मोठ्या नेत्यांना खोट्या केसेस करून दबाव आणून त्यांना पक्षात घेत तालुका पातळीवर सुद्धा हे प्रकार सुरू आहेत खोट्या केसेस करायच्या दबाव आणायचा या विरोधामध्ये हे आंदोलन सुरू आहे मागच्या काही दिवसापूर्वी एका पत्रकाराच्या वरती इंदापूर पोलिसांनी ॲट्रॉसिटीचा आणि सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल केला होता घटना पोलिसांच्याच या अफयानुसार चार वाजताची आहे घटनेचं स्थळ ठिकाण पोलीस स्टेशन आहे पोलिसांनी गुन्हा दाखल केला नऊ वाजता पोलिसांना पाच तास कुणी अडवलं होतं गुन्हा दाखल करण्यासाठी हे लॉजिकली किंवा तर्कसंगत पटतं का कोणाला की एखादा पत्रकार पोलीस स्टेशनमध्ये जातो चार वाजता त्याला पोलिसाला आररावायची भाषा वापरतो सरकारी कामात अडथळा आणतो त्याला जातीवाचक बोलतो पोलिसाला पोलीस स्टेशनमध्ये आणि त्या पत्रकाराला पाच तासाने त्याच्यावरती वाद दाखल होतो हे कोणाच पडत नाही जर दुसरी काही खरीच घटना असती खरोखर झालेली घटना असती तर पोलिसांनी त्या आरोपीला लगेच जेलमध्ये टाकला असता पोलिसाच्या बरोबर आर्रावी केली त्याला जातीवाचक बोलला म्हणून चार वाजून दोन मिनिटांनी त्याचा सत्कारात खोलीमध्ये बंद खोलीत चालू झाला असता चला खोटं किती बोलायचं मी एवढंच सांगेन की हे जे लोक अवैध धंदे करत आहेत भटका जुगारला किंवा अवैध वाळूच्या व्यवसायाला किंवा व्यवसायाला असं चर्चा चालू आहे की ते हप्ता घेतात वगैरे माझं असं अजिबात म्हणणं नाही की ते हप्ता वगैरे घेतात म्हणून पोलीस अधिकारी जे आहेत हप्ता घेत नाहीत तर ते पातीमध्ये किंवा पार्टनरशिपमध्ये धंदे चालू आहेत यांचे जर बॅकवॉटरला जर तुम्ही गेला इकडं किंवा तुमच्या भागात सुद्धा वाळूचे धंदे चालू असतील बावडा भागात सुद्धा तर तुम्ही रात्रीच्या गाड्या ट्रक असतील यंत्र असतील यामध्ये जर विचारलं तर तुम्हाला सांगतील की कोकणीचा पार्टनरशिप मध्ये आमचा धंदा आहे वाळूचा हप्ता बिलकुल नाही कोकणांच्या पार्टनरशिप मध्ये धंदा चालू आहे वाळूची चा। मटके धंदे त्यांच्या पार्टनरशिपमध्ये आहेत अवैध व्यवसाय व्यवसाय त्यांच्या पार्टनरशिप मध्ये खोटा असेल तर आम्ही दाखवून देतो म्हणजे मी नाही कुणी दाखवून देईल तालुक्यातला नागरिक अतुल सुनकामे म्हणून पत्रकार आहे त्याच्यावरती गेल्या महिन्यामध्ये खोटाखो दाखल करायचा प्रयत्न दा केला गेला काही महिलांच्याकडून अ त्याच्यावर आता कुठे तक्रार लिहून घेण्यात आली पुढं काय झालं नाही सजग राहिल्यामुळं बाळासाहेब सरोद्यांनी लगेच निवेदन दिल्यामुळं ते पुढं काय पोलिसांना करता आलं नाही माझ्यावरती किंवा आमच्या तीन लोकांवर चार पाच लोकांच्यावरती गुन्हा दाखल होता चेन स्टॅचिंग मी सकाळीच कोणा सोडली खंडणी मागितली आता हे सुद्धा तालुक्याला आहे किंवा ज्यांनी ज्यांना आहे राहुल मकरेच्या बद्दल राहुल मकरे असा कुठलाच गुन्हेगार सरोबर काम करणार आहे त्यांना आहे ज्या फिर्यादीनं तक्रार दिली त्याच्याबद्दल काय माझं मत नाही फिर्यादीनं स्वतःच सांगितलं की मला पीआयने सांगितलं होतं त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे की पी आम्हाला सांगितलं राहुल मकरेचं नाव घे म्हणून माझी फिर्यादीबद्दल काहीच तक्रार नाही तुम्हीच सांगता फिर्यादीला की तक्रार द्या म्हणून राहुल बुकऱ्याचं नाव घ्या मी पी आय बद्दल बी काय बोलणार ना ह्या प्रकरणामध्ये पण ज्या लोकांनी खोटा गुन्हा दाखल करायला सांगितला त्या गांडूच्या ओलात येत गांडूच्या ओलात म्हणजे काय माहिती आहे का की त्या बाप गांडू होता म्हणून तो आणच फायदा झाला तर खोटा माल करायला लावणं एखाद्या निरपराध कार्यकाला त्रास संविधान काय सांगतं की निष्पक्ष असला पाहिजे अधिकारी कायद्यासमोर सर्व लोक का समान आहेत कायद्याचं सर्वांना समान संरक्षण आहे व्यक्तीला भारतीय नागरिकाला अधिकार आहे जगण्याचा आणि त्या अधिकाराचं प्रोटेक्शन त्याचं संरक्षण सरकारने केलं पाहिजे जर एखादा अधिकारी एखादा हरामी अधिकारी निरपराध लोकांना जेलमध्ये टाकत असेल खोटे केसेस करून तर ते संविधानाचं उल्लंघन आहे हे काय फक्त माझ्या एकट्याबद्दल नाही तर सगळ्या देशभर महाराष्ट्रभर ह्या गोष्टी विरोधांना दाबण्यासाठी चालू आहेत या स्तरामध्ये आम्ही ताणाजी करते असेल मी असेल हायकोर्टामध्ये उच्चआधी याचिका दाखल केली आहे काही म्हणजे कोर्टातल्या तारखा आहेत किंवा काही इतर काम असल्यामुळे आम्हाला ज्या त्यात जा, लक्ष घालता येत नाही परंतु ही लढाई जयपराजयनं संपणार आहे एकतर आमचा मृत्यू होईल या लढाईमध्ये किंवा त्यांच्यावर कारवाई होईल त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील ज्यांनी आमच्यावर खोटे गुन्हा दाखल केले किंवा करायला लावले त्यामुळे ही लढाई निरंतर चालणार आहे आणि आम्हाला गेल्या म्हणजे लहानपणापासून आम्ही येतच आहे मग मा, आम्हाला असा काही की असा दिवस गेलेला नाही गेल्या पन्नास वर्षामधला की ज्या दिवशी आम्ही संघर्ष केला आम नाही त्याच्यामुळे हे आमच्यासाठी नवीन नाही नवीन त्यांच्यासाठी असतील ज्यावेळेस त्यांच्या रुग्ण दाखल होती वारंवार पंचायत समिती असेल किंवा तसेच कार्यालय असेल तेव्हा इतर प्रशासकीय कार्यालय असेल हा तर त्या ठिकाणी जे काय उदाहरणार्थ आपले बहुजन समाजाचे लोक जातात तर त्या असं की त्या ठिकाणी जे अधिकारी आहेत ते राजकीय पॉलिटिक्स ते म्हणतो आपण त्याची जास्त निगडीत असल्या कारण असतो त्यांना जरा वागणूक आहे जास्त की मी कोकणीच म्हणजे तालुक्यामध्ये तहसीलदार सुद्धा कचरा आहे म्हणजे मला जे एवढे मान सन्मान आहे माझी जेवढी लोकप्रिय तहशीदारांची नाही तहसीलदार एक प्रमुख म्हणजे तालुक्याचा प्रमुख आहे प्रशासनामधला आता ते तहसीलदारांना समजलं पाहिजे त्यांनी कोणाची बाजू घ्यायची काय करायचं त्यांचा आपण म्हणजे आम्ही आमचा आपण समजतो कारण ते आमच्या जातीचे आहेत आमचे प्रतिनिधी म्हणून ते प्रशासनामध्ये बसले सेडूल कास्टचं आरक्षण बाबासाहेबांनी दिलं बनसोडे म्हणून नाही दिलं शेड्यूल कास्ट म्हणून दिलं कास्टच्या एका व्यक्तीचा अपमान आम्हाला अपमान वाटतांनी विचार केला पाहिजे आणि आधी दुसरी गोष्ट तुम्ही सांगताय की तिथं काम होत नाहीत म्हणजे डी आहे तहसील कचेरी आहे पोलीस स्टेशन आहे एमएससीबीए आहे किंवा जेवढे जेवढे जे शासकीय कार्यालय तिथं काम होत नाही तर यांना आणलं कोणी त्या अधिकारांना आणलं कोणी आता सगळ्याला माहिती आहे की कोण आणत त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी जो असतो त्याला अधिकार असतात तो जर सत्तेत असेल तर आणि तो जर मंत्रिमंडळात असेल तर नक्कीच अधिकार असतो मंत्रीच ठरवतात की आपल्या तालुक्यामध्ये कोण आणलं पाहिजे कोण नाही गेलं पाहिजे जबाबदारी जी आहे जा ती मंत्री महोदयांची जबाबदारी आहे आणि आता जे काल काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की नंतरच आंदोलन मामांच्या घरी होणार आहे आमची फडणवीसांना मामांच्या माध्यमातून विनंती आहे किंवा मामांनी फडणवीसांना की जर तुम्ही खरंच आणलं नसेल तर ही असली घाण आहे दुर्गंधी आहे बीडची बीड मध्ये खूप दुर्गंधी झालेली तर ती दुर्गंधी बीडवर इकडे जी घाण आली ती तिकडं घरी पाठवली पाहिजे निलंबित केलं पाहिजे कारवाई केली पाहिजे जबाबदारी शेवटी अल्टिमेट किंवा शेवट जबाबदारी मंत्री मोदयाची असते